नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
चिकोडी तालुक्यातील ननदी येथील प्रतिष्ठित संस्थानिक घराण्यातील ज्येष्ठ व्यक्तिमत्व रावळोजीराव अप्पासाहेब निंबाळकर यांचे दिनांक 28 डिसेंबर 2025 रोजी अल्पशा आजाराने वयाच्या 73व्या वर्षी दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाने निंबाळकर कुटुंबावर तसेच संपूर्ण परिसरावर शोककळा पसरली आहे. रावळोजीराव अप्पासाहेब निंबाळकर हे अत्यंत मनमिळावू, संयमी आणि समाजशील स्वभावाचे होते. पारंपरिक मूल्यांची जपणूक करताना त्यांनी आधुनिक विचारांना नेहमीच प्रोत्साहन दिले. त्यांच्या वागण्या बोलण्यातून नम्रता, आपुलकी आणि माणुसकीचे दर्शन घडत असे. कुटुंब प्रमुख म्हणून त्यांनी कुटुंबाला एकत्र ठेवले, तर समाजातील ज्येष्ठ म्हणून सर्वांशी स्नेहपूर्ण नाते जपले. ते श्रीमंत सरकार माजी आमदार श्री अजितसिंह आप्पासाहेब निंबाळकर यांचे थोरले बंधू होते. राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात निंबाळकर घराण्याचे जपलेली परंपरा त्यांनी समर्थपणे पुढे नेली. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुली, नातवंडे, भाऊ असा मोठा परिवार आहे. त्यांच्या जाण्याने कुटुंबातील आधारवड हरपला असून नातेवाईक, मित्रपरिवार आणि परिचितांमध्ये तीव्र शोक व्यक्त केला जात आहे. रक्षा विसर्जन मंगळवार दिनांक 30 डिसेंबर रोजी 2025 रोजी सकाळी 9 वाजता ननदी येथे होणार आहे. स्वर्गीय रावळोजीराव आप्पासाहेब निंबाळकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून ईश्वर त्यांच्या आत्म्यास चिरशांती देवो व शोकाकुल कुटुंबाला हे दुःख सहन करण्याचे बळ देवो हीच प्रार्थना. SB news.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.